आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्रातील सोलापूर येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय दंत महाविद्यालयात एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. दररोज फक्त पन्नास ते शंभर रुग्णांची ओपीडी असूनही महाविद्यालयानं रुग्णांची संख्या लक्षणीयरित्या जास्त असल्याचा दावा केलाय. सूत्रांच्या माहितीनुसार महाविद्यालय भूत रुग्ण, प्रत्यक्षात अस्तित्वात नसलेले काल्पनिक रुग्ण निर्माण करून रुग्णांची संख्या वाढवत आहे. भारतीय दंत परिषदेच्या बी डी एस आणि एम डी एस अभ्यासक्रमांच्या नियमानुसार दररोज चारशे ते पाचशे रुग्णांची किमान रुग्ण आवश्यकता पूर्ण करण्यासाठी हे केलं गेलंय. रुग्णांसाठी वेटिंग बेंच दररोज रिकामे असतात, कारण या रुग्णालयात रुग्णांची संख्या खूपच कमी असते आणि अशा सर्व बेकायदेशीर पद्धती लपवण्यासाठी कॉलेज प्रशासनाकडून रुग्णालयाचे सीसीटीव्ही वारंवार निष्क्रिय व सतत बंद असते. महाविद्यालयाच्या नोंदी जवळून पाहिल्यास असं दिसून येतं की केस पेपर्समध्ये रुग्णांचे मोबाईल नंबर आणि पत्ते यांसह अपूर्ण किंवा गहाळ माहिती आहे. रुग्णांच्या ओपीडी रजिस्टरमध्ये रुग्ण आणि कर्मचाऱ्यांची स्वाक्षरी नाही, त्यामुळे या रुग्णांच्या सत्यतेबद्दल शंका निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या पद्धतीबद्दल चिंता व्यक्त केली आहे आणि म्हटलंय की खऱ्या रुग्णांच्या कमतरतेमुळे त्यांच्या शिक्षण अनुभवावर परिणाम होतोय. या प्रकरणाची माहिती डेंटल काउन्सिल ऑफ इंडियाला देण्यात आली आहे आणि चौकशी सुरू असल्याचं वृत्त आहे. या घटनेमुळे राज्यातील दंत महाविद्यालयाच्या विश्वासार्हतेवर आणि पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी कठोर नियमांच्या गरजेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.